नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राहुल गांधींनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करत मोठा गौप्यस्फोट करण्याचा इशारा दिला आहे. केरळमधील वायनाड येथे बोलताना त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे मतचोरीचे ठोस पुरावे आहेत आणि लवकरच ते संपूर्ण देशासमोर मांडले जातील. हा एक हायड्रोजनबॉम्ब असेल जो संपूर्ण सत्य उघड करेल, असेही त्यांनी ठामपणे म्हटले. तसेच आम्ही कधीही पुराव्याशिवाय काहीही बोलत नाही असा पुनरुच्चार करत त्यांनी आपल्या दाव्यावर ठाम असल्याचं स्पष्ट केलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहितपवार यांनी जामखेडमध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी विभागीय अधिकाऱ्यांची संयुक्त आमसभा घेतली. मात्र या सभेदरम्यान एका अधिकाऱ्याच्या वागणुकीमुळे वातावरण तापले आणि रोहित पवारांनी संतापत त्याला जाहीरपणे झापलं. संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून रोहित पवारांच्या वर्तनावर सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. या बैठकीदरम्यान कार्यकर्त्याने एका कामासंदर्भात प्रश्न उपस्थित केला, पण संबंधित अधिकाऱ्याने गोलमोल उत्तर दिल्यानं रोहितपवार चांगलेच भडकले. त्यांनी स्पष्ट शब्दात अधिकाऱ्याला फटकारत संतप्त रोहितपवार यांनी अधिकाऱ्याला उद्देशून म्हणाले की आतापर्यंत गोट्या खेळत होता का? जसे काका तसाच पुतण्या, रोहित पवारांची ही काय भाषा असे म्हणत अंजलीदमानिया यांनी रोहित पवारांच्या व्हायरल व्हिडिओवरून अजित पवारांनाही लक्ष्य केलंय. महाराष्ट्रात सरकारी कामे निकृष्ट असतात यात काहीच शंका नाही. यावर अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला पाहिजे यातही काही शंका नाही. पण ही भाषा अधिकाऱ्यांना म्हणणं काय गोट्या खेळत होता काय, खिशातून हात काढ, मिजासखोर असे म्हणत अंजलीदमानिया यांनी आमदार रोहित पवारांचा आमसभेतील व्हिडिओ शेअर केला आहे. राज्यातील पावसाने उद्ध्वस्त झालेल्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकारकडून मदत दिली जाणार असल्याचं कृषी मंत्री दत्तात्रयभरणे यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात जून जुलै महिन्यात झालेल्या शेतीच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पंचनाम्यानंतर उर्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील लवकरच मदत मिळणार आहे. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांसाठी युरियाच्या तुटवड्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा सुरू असल्याचंही भरणे यांनी सांगितलं आहे. त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना त्र्यंबकेश्वरच्या स्वामी समर्थ केंद्राजवळ असणाऱ्या पार्किंगचा ठेका वसूल करणाऱ्या तथाकथित गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून जखमी झालेल्या पत्रकारांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी जखमी पत्रकारांची विचारपूस करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, दिलीप खैरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुनील बागुल यांनी भेट घेत विचारपूस केली आहे.
या गंभीर प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून त्यांनी तात्काळ संबंधित पार्किंगचा ठेका रद्द करण्यासह हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहे.
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण आता ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते FIR वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, आणि ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे, मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले 302 307 असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं कुशाल मारताय.
मी एसपींना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते. आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात, त्यांना माहिती नाही काही 10-10 लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक, म्हणून गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा नये.
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 3 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते, अधिकृत होती अनधिकृत होती, काय त्या संदर्भात माहिती?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
तर तिथे जे काम करतात मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीचं माहिती.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
तर पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
तर यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हे दाखल करण्यात आले?
3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात या संदर्भात काय बोलणं झालं आहे?
हो, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
मंत्री अतुलसावे यांच्या वाहनावर पुंडलिक नगर येथील कार्यालयासमोर अचानक दगडफेक करण्यात आली. घटनास्थळी मंत्री सावे यांची गाडी उभी असताना एका व्यक्तीने दगड फेकून गाडीवर मारला. या घटनेत गाडीच्या समोरील भागाला किरकोळ नुकसान झालं आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दगडफेक करणाऱ्या व्यक्तीस ताब्यात घेतले असून तो तरुण मानसिक आजाराने ग्रस्त असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. अधिक तपास सुरू आहे. मीनाताईठाकरे यांच्या मुंबईतील शिवाजी पार्कमधील पुतळ्यावर लाल रंग टाकण्यात आल्याने राजकीय वातावरण तापलं होतं. आता पुतळ्याची विटंबना करणारा आरोपी उपेंद्र पावसकरला पोलिसांनी शिवडी कोर्टात हजर केले असता न्यायालयाने त्यास 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयाने दिलेली पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी आज दुपारी शिवाजी पार्क पोलीस स्थानकातून आरोपी पावसकरला शिवडीच्या न्यायालयात हजर केले. यावेळी सरकारी वकील आणि फिर्यादीच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. राज्य सरकारने भविष्यात येणाऱ्या 8,000 नव्या एसटी बसेससाठी आवश्यक मनुष्यबळ पुरवण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. कंत्राटी पद्धतीने 17,450 चालक आणि सहाय्यक पदांसाठी भरती केली जाणार आहे. यासाठीची निविदा प्रक्रिया 2 ऑक्टोबर 2025 पासून सुरू होणार आहे. ही भरती प्रक्रिया राज्यातील बेरोजगार तरुण तरुणींना रोजगाराची मोठी संधी देणार असून निवड झालेल्या उमेदवारांना किमान 30,000 रुपये वेतन देण्यात येणार आहे. परिवहन मंत्री व एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी या भरतीबाबत माहिती देत सर्व होतकरू तरुणांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा असे आवाहन केले आहे. शहादा पोलिसांनी शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौकाजवळ मोठी कारवाई करत 84,12,000 रुपयांची अवैध विदेशी दारू वाहून नेणारा कंटेनर ट्रक जप्त केला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर पोलिसांनी नाकाबंदी करून ट्रक अडवला. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये एकूण 1200 बॉक्स विदेशी दारू आढळून आले. दारूसह ट्रकची किंमत मिळून 84.12 लाख रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विश्वहिंदुपरिषद आणि बजरंग दलाकडून गरबा उत्सवामध्ये बिगर हिंदूंना प्रवेश नाकारण्याची भूमिका घेण्यात आली आहे. मंडपात येणाऱ्यांकडून पूजन करूनच प्रवेश द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीमुळे नवरात्र सुरू होण्याआधीच वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विश्वहिंदुपरिषदेने गरबा मंडळाकडून धार्मिक ओळख तपासण्याच्या पद्धती राबवण्याचे संकेत दिले असून या पार्श्वभूमीवर धार्मिक उत्सवांमध्ये सहभागावर आधारित असलेल्या सामाजिक ऐक्याच्या मुद्द्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.